नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राज काळे आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण वडगांवपान येथील राजू कुलधर, अ, प्रगतशील शेतकरी राजू कुलधर यांच्या कांद्याच्या रोपवाटिकेमध्ये आहोत. तर त्यांनी पूर्णपणे रेवा कृषी तंत्रज्ञान हे वापरलेलं होतं. तर उत्कृष्ट असं रोप माझ्या पाठीमागे तुम्हाला बघायला मिळतंय. जबरदस्त अशी पांढरी मुळे. राजू, आपण याला किती फवारे घेतले ते?
दोन.
दोन फवारे घेतल्यानंतर अ, बऱ्यापैकी रिझल्ट वाटत आहे ना?
हो एकदम.
हम्म. रोपाची जी क्वालिटी आहे ती लई जबरदस्त आहे.
पुसायचं राहतं सरळ.
कुठल्याही शेतकरी भावांना कांदा रोपाविषयी काही समस्या असेल तर ते रेवा कृषी तंत्राला संपर्क करू शकता. धन्यवाद.